नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, तुम्हाला मी शिवलिंगीची vanaspati, तुम्ही नाव तर ऐकलंच असेल shivlingi, जर तुम्हाला माहीत नसेल तर तुम्हाला दाखवतो मी. शिवलिंगीचे शिवलिंगीचे जे बिया असतात ते आपल्या आयुष्यामध्ये आणि बऱ्याचशा आजारावर मित्रांनो कामी येतात. आणि ती अशी एक औषधी आहे की ती प्रमाणाबाहेरही घेता कामा नये आणि डॉक्टरच्या सल्ल्यानुसार किंवा जे वैद्य आहेत जे की आयुर्वेदाचा उपचार करतात त्यांच्या सल्ल्यानुसारच घेतली पाहिजे, अशी ती vanaspati आहे. तुम्हाला मी दाखवतो मी हे शिवलिंगीची vanaspati कशाला म्हणतात, बऱ्याचशा जणांना माहिती असेल किंवा कोणाला माहिती नसेल, चला दाखवतो. मी तोडून आणलेली आहे. शेतामध्ये काट्या कुपाट्यामध्ये कुठंही कुठंही आपल्याला अवेलेबल असते. चला तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो, हे पाहू शकता शिवलिंगीची vanaspati. मित्रांनो, आपल्या इकडं ज्यांना कुणाला माहीत नाही ते म्हणतात हे सर्पाचं खाद्य आहे किंवा अशा बऱ्याचशा गोष्टी याच्याबद्दल बोलल्या जातात आणि याच्या बोलल्या जातात. कुणी म्हणतं महादेवाचा वेल आहे, अशा बऱ्याचशा गोष्टी जस त्याच्या पद्धतीनं प्रत्येकानं याला आपले आपले नाव दिलेलं आहे, पण याचं ओरिजिनल नाव shivlingi आहे. आणि हे पाहू शकता, हे जी तुम्हाला दिसतेत, हे जी फळं दिसतेत ही हिरवी आहेत. पिकल्यानंतर त्याचा कलर लाल होतो आणि त्याचं वय संपल्याच्या नंतर ही अशा प्रकारे दिसतं मित्रांनो. तर याला shivlingi नाव का पडलं तुम्हाला सांगतो मित्रांनो. shivlingi नाव पडण्याचं कारण आपण तुम्हाला तिन्ही फोडून दाखवतो. हे बघू शकता, इथं आपण फोडू. हे बघू शकता मित्रांनो, आपण इथं फोडलं. याच्यामध्ये कमीत कमी याच्यामध्ये सहा बिया निघालेल्या आहेत मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, सहा बिया निघालेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि ह्या बियाचा आकार तुम्ही बघू शकता, या बियांचा आकार तुम्ही बघू शकता, शिवलिंगासारखा या बियाचा आकार आहे. महादेवाची पिंड जी असे नैसर्गिक आहे मित्रांनो, महादेवाच्या पिंडीसारखा प्रत्येक बियाचा महादेवाच्या पिंडीसारखा आकार असतो, त्याच्यामुळे याला नाव shivlingi असं पडलेलं आहे. पाहू शकता प्रत्येक बियाचं आणि प्रत्येक प्रत्येक बियाचं बिया प्रत्येक बियाचा आकार शिवलिंगी शिव महादेवाच्या पिंडीसारखाच आहे मित्रांनो. बघू शकता. आता पिकलेलं फोडून दाखवतो तुम्हाला याच्यामध्ये कशा प्रकारच्या बिया निघतात. तुम्हाला याच्यामध्ये कलर चेंज भेटू शकतो, पिकलेला नाही पिकलेला याच्यामध्ये बियांचा कलर चेंज मिळू शकतो, पण हे पाहू शकता, याचा पण आकार मित्रांनो कसा आहे, शिवलिंगासारखा याचा पण आकार आहे मित्रांनो. तर हे बघू शकता तुम्ही, हे पूर्ण ह्याची वय संपल्याच्या नंतर हे पण बघू शकता तुम्ही, तुम्हाला हे पण दाखवतो मी, हे बघू शकता. आता याचा पार बुकना व्हायला आहे, हे बघू शकता, हातावर घेऊन दाखवतो तुम्हाला, हे बघू शकता, हुबेहूब डिक्टो महादेवाच्या पिंडीसारखा याचा आकार आहे, हे बघू शकता. त्याच्यामुळे याचं नाव shivlingi पडलेलं आहे. हे सर्पाचं खाद्य आहे का नाही हे काय माहीत नाही, पण आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये याचे बरेचसे उपयोग आपण करू शकतो आणि याचं नाव shivlingi आहे. तर ठीक आहे मित्रांनो, तर ठीक आहे मित्रांनो, तर हे पाहू शकता, ही सर्पाचं खाद्य नसून ही shivlingi आहे आणि याचे आपल्या आयुष्यामध्ये पचनक्रिया सुधार पचनक्रिया सुधारण्यासाठी असेल, ताकदीसाठी असेल, भरपूर अशा भरपूर याचे फायदे आहेत. तुम्ही जे की वैद्य आहेत, जे की उपचार करतात, आयुर्वेदिक उपचार करतात, त्यांना विचारून या वनस्पती ही वनस्पती कुठल्या कुठल्या आजारावर चालते, जर तुम्हाला भेटत असेल कुठं, जर डॉक्टरच्या सल्ल्यानं तुम्ही याचा वापर करू शकता. आपल्या आयुष्यामध्ये खूप महत्त्वाची अशी वनस्पती आहे आणि ती नागाचं खाद्य वगैरे आहे का काय माहीत नाही, पण आपल्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव.